Hi everyone, welcome back to another new blogs. सर्वांचे स्वागत आहे आपल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसातून <clears throat> म्हणजे खूप एक दोन महिने झाले असेल आपले व्हिडिओ आलेच नाही. सॉरी फॉर that, काही कारणास्तव व्हिडिओ व्हिडिओ करू नाही शकलो, सॉरी त्यासाठी. तरी पण आता मी कंटिन्यू व्हिडिओ करणार, नक्कीच प्रयत्न करणार आहे. सो चलो आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. बघू आता कसं कसं काय घडतंय, तुम्हाला बघायला मिळणारच आहे. ओके, थोडा बिमार पण होतो मी, अजून पण बिमार आहेच मी. सो चलो करू ट्राय आज आपण. तर आज मला थोडं बाहेर जाणं आहे माझं, त्यामुळे आज व्हिडिओ करू बोलो. आज पक्का निश्चय केला, आज बोलो भरपूर दिवस आपले ब्लॉग आले नाही, तर आज आज आपण नक्कीच व्हिडिओ करू आपण. सो चलो मंडळ, तुम्ही कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप छान मस्त गुडगुडीत फिट अँड फाईन असणार आहे. सध्या विसरलो कसं कसं बोलायचं, कसं स्टार्ट करायचं. एनिवे काय हरकत नाही, पण होईल हळूहळू. चला तुम्ही घ्या समजून कसं काय असेल ते. चलो मंडळी, आता आलो आपल्या रोडवरच आहे, आता निघालो आता मी मी चाललोय कर्जतला आता. चलो बघायला तुम्हाला भेटेलच कसं काय घडतंय काय नाही ते. चलो चला भेटू नंतर आपण, तोपर्यंत बाय बाय. हाय मंडळी, तर आता आम्ही आलो आता आपल्या कर्जतच्या बस डेपोमध्ये. तर कशासाठी आलोय, का आलो तुम्हाला समजेलच. तर बघू शकता रायडर आज हे बघा, तुम्हाला दाखवलं एक पहिले. तर मंडळी, आता आम्ही माझ्या मित्राचं बाबाचं रिटायरमेंट आहे, त्यासाठी आता आम्ही आलोय बस डेपोमध्ये आपल्या कर्जतला. तर चलो बघू आता कसं कसं काय होतंय, काय काय घडतंय, कसं कसं सेलिब्रेशन काय त्यांचं होतंय ते सर्व समजेलच. चलो आपली गाडी लावली तशी आता आपले नामदेव शेठ आहेत <laughs> घेऊन आलो मी. चलो बघूया, इथे सेलिब्रेशन आहे असं वाटतंय. काय म्हणता बाप्पा, बरे आहेत ना?
एकदम उत्तम,
काय म्हणाला आज, आज काय आहे, कसं काय आजचा दिवस काय?
एकदम उत्तमच आहे आजचा दिवस.
मस्त ना? आज लास्ट दिवस ना तुमचा ड्युटीचा?
हा हा आजचा ना आजचा लास्ट दिवस.
बरं आहे, चांगलं आहे. चलो भेटून घ्या, भेटून घ्या तुमच्या मित्रांना. तर त्यांची रिटायरमेंट आहे आज, बस डेपोमध्ये चा बस चालक होते ते, तर त्या आज त्यांची रिटायरमेंट असणार आहे आज. आजचा लास्टचा दिवस आहे त्यांचा. चलो आज मस्त सेलिब्रेशन करणार सगळं काय. चलो मंडळी, पाऊस आलाय, बोलू नंतर आपण. तर तुम्हाला दाखवतो पहिले मी आपली पब्लिक.
बस बस.
हे बघा, घ्या लाचची भेट घ्या चांगली मस्त. हा कायमची भेटेल तुमची.
लास्टची कशी आमची कायमची होईल ना.
हं. चला चांगली गोष्ट आहे. तुम्हाला दाखवतो मी आपली मंडळी,
आतमध्ये या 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 आतमध्ये या.
तुम तुम्हाला दाखवतो. आणि किती मावशी, मावशी कशी आहेस, बरे आहेस ना?
बरी बरी.
तर बघा मंडळी आपली ही ताई एक आहे, आई एक आहे, ही मावशी, ही भाऊजी, ती मावशी आहे, हे आपलं भाई बघ. चलो मंडळी बघू आता कसं काय पुढचं. Bye bye. साहेबांना भेटून घ्या मस्त, भेटून घ्या, भेटून घ्या, त्यालाची भेट आहे. हा
चला चला. पारडे बुवाचं एक नंबर काम होतं बरं का पण.
नक्की नक्कीच मस्त. हां कोण आहे ते?
साहेब विकल.
अच्छा ठीक आहे, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
चला मंडळी, आता सेलिब्रेशन बघू तिकडे समोरच्या साईडला घेतलेलं आहे. आता कसं कसं काय होतंय सगळं समजेलच तुम्हाला. तर त्यांचा आजचा लास्टचा दिवस आहे ड्युटीचा, नंतर ते निवृत्ती होणार, त्यामुळे आज आम्ही इथे त्यांच्या ऑफिसमध्ये आलेलो. आता बघूया कसं काय. हा आपला कर्जतचा बस डेपो आपला, तिथे बस चालक म्हणून ते होते, ड्युटी करायचे ते. हे बघा, ही आपली मंडळी आलेली, त्यांची मावशी वगैरे सर्व आणखीचे सगळे मंडळी आलेले आहेत. चला या जा बाई.
मॅनेजर मॅडम, तसेच व्यासपीठावरील सत्कार मूर्ती, इतर मान्यवर, तसेच इथे जमलेल्या माझे बंधू आणि भगिनींनो, आता पारडे काकांवर का बोलायचं, अं, तर त्यांना मी फक्त शुभेच्छा देईन. अं, त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं समाधानाचं जावो हीच आमच्या सर्व कामगार बंधू भगिनींतर्फे शुभेच्छा. एवढे बोलून माझे
पारडे.
बोलत झालं पहिले रडायला लागली. शेवटी ते माझी सेवा केली. असे जर कर्मचारी जर एस टीला मिळाले तर इथून पुढे एस टीचा बाजार अधिक भक्कम होईल. बिचाऱ्या पारडे बुवानी किती पण काय फटतो, कुठल्या काय बिघाड बघ, स्वतः त्यांनी पानं आण, सुतळ आण, सायकलच्या ट्यूब आण, असं करून काम केलं. कोणती पार्टी बोलवली नाही, पार्टीचा वेळ वाचवला, प्रवाशांचं प्रवाशांची पण सेवा झाली. तर असे ड्रायव्हरीतून पारडे बुवांचा जो काय अनुभव मी सांगितला त्यातून असे निष्पन्न व्हावं हीच सद्गुरूचरणी प्रार्थना.
नक्कीच.
खरंय, तात्यांनी आज त्यांची भावना व्यक्त केली आणि मिडल पॉईंट हा असा पॉईंट होता की आपल्या एस टी डेपोचा आणि त्यांचा संपर्क होताना फार कठीण व्हायचं आणि अशा परिस्थितीत तिथं असणारी जी सुविधा म्हणजे असलेले टायर पंक्चर झालं तर त्याचं जॅक लावणे वगैरे हे किंवा इतर काय झालं तर खरोखरच तिथे असणारे जे लोक, माझं असं मत आहे की खरोखरच असं जर सगळ्यांनी कामं केली तर एस टीला भरभराटी यायला काही वेळ लागणार नाही. आणि करतच असतात, करत नाही असं पण नाही, भरपूर लोक करतात. कर्जत डेपो म्हटलं की अख्ख्या रायगडमध्ये किंवा कुठेही गेला तरी एक नंबर डेपो, प्रवासी उतरत नाही असं कोणी म्हणणार नाही. आणि अशा स्थितीमध्ये आज आपण त्यांचा सत्कार करत आहे. जर कोणाला बोलायचं असेल तर सांगा. तर आजच्या आमचे अध्यक्ष मॅडम साहेब, आप-
सर्व सहकारी आणि कर्मचारी, आज आपण पारडे चाल पारडे यांच्या सत्कार समारंभासाठी इथे जमलेलो आहोत. पारडेंचा आणि माझा सहवास मला वाटतं फक्त या डेपोत आल्यापासून एक वर्षाचा, पण त्यांनी अगदी प्रामाणिकपणे काम केलेले. मला वाटत नाही त्यांची कधी प्रशासनाविरुद्ध कधी तक्रार होती किंवा प्रशासनालाही त्यांच्या विरुद्ध तक्रार असेल असं मला म्हणजे या एका वर्षात तर कधी जाणवलंच नाही. त्यांनी त्यांची सेवा अगदी प्रामाणिकपणे केलेली आहे आणि त्याचं फळ त्यांना नक्कीच मिळणार आहे. नोकरी म्हटली म्हणजे बढती, बदली आणि निवृत्ती हे तीन महत्वाचे बदल माणसाच्या आयुष्यात घडत असतात आणि ते घडणंही महत्वाचं असतं. निवृत्ती म्हटली म्हणजे आता कुठेतरी थांबा आणि हे थांबणंही गरजेचं आहे, कारण इथून पुढचं जे आयुष्य आहे ते ते त्यांना त्यांच्या जीवनाला कुठेतरी कलाटणी देणारं आहे. ज्या गोष्टी त्यांना या नोकरीच्या काळात काही म्हणजे जबर चालण्यासाठी, काही आर्थिक गरजेसाठी किंवा मानसिक याच्यासाठी कराव्या लागतात आणि त्या ते प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतात. काही गोष्टी आपल्याला बोलूनही दाखवता येत नाही, आपल्या किती जवळचं असलं तरी त्याही त्या गोष्टी आपल्याला बोलून दाखवता येत नाही आणि ते करणं ती माणसाची जबाबदारी असते. त्या गोष्टी त्यांनी आजपर्यंत केल्या असतील, ते इथून पुढे त्यांनी जे काही असेल ते पुढचं आयुष्य ते आपल्या घरादाराला किंवा कुठे फिरण्याची हौस राहिली असेल ती त्यांनी नक्कीच पूर्ण करून घ्यावी. आणि मला वाटतं या पिढीचा आणि आपल्या नवीन पिढीने नक्कीच आदर्श घेतला पाहिजे, कारण या पिढीमुळं आजपर्यंत ही एस टी टिकून राहिलेली आणि यांचा जर आदर्श घेतला तर आपण, मीही त्या तुमच्यामध्येच आहे, आपण नक्कीच एस टीला चांगले दिवस आणू शकू. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवते इथे.
धन्यवाद मॅडम, आपण जो
भावांचा एकोणतीस वर्ष सेवा पूर्ण केलेली आहे. आता मला इथे येऊन दोन हजार सोळाला मी आलेलो, म्हणजे एवढ्या वर्षामध्ये पारडे भावाबद्दल एकही असं, मी तर अलोकेशनला चार पाच वर्ष झाले अलोकेशन लावतोय, पण एक ड्युटी नाकारणं किंवा दांडी मारणं कधीही त्यांनी केलेलं नाही. म्हणजे इतकी प्रामाणिक सेवा केलेली आहे त्यांनी. एस टी महामंडळात मी जवळजवळ पंधरा वर्ष झाले, एक असं होत नाही का दांडी मा एकाचे बी अलोकेशन लावताना अ, पुढील आयुष्य सुखाचं समृद्धीचं जावं एवढी मी त्यांना शुभेच्छा देतो.
त्या कार्यक्रमाच्या सत्कार मूर्ती त्यांनी आपले दोन शब्द
थोडा जोरात बोला.
तसेच आमचे डेपो मॅनेजर साहेब, तसेच आमचे डॉक्टर साहेब, तसेच पालवे साहेब, ते परत पालवे साहेब, ते आमचे तात्या, तिकडे आमचे अध्यक्ष. असं बोला बोललं तर भरपूर असं बोला वाटतो. मी या डेपोमध्ये श्रीवर्धनला होतो पहिलं. श्रीवर्धनवरून एक दोन चार महिने मी डे श्रीवर्धनला केलं, पण तिथं मी सोडून द्यायला लागत होतं एस टी. एवढ्या लांब माझे पोरं बारीक आमच्या आमच्या मिसेसनं मला भरपूर साथ दिली.
तुझी साथ तुझी साथ आहे ती आम्हा सर्वांस आत्म्यात आहे आणि तरी त्यांचा आभार मानले.
ओके.
अशाच प्रकारे सत्कार समारंभ सोहळा पार पडलेला आहे आणि त्यांचे फोटोशूट चाललेले आहेत. आता बघूया. ही आमची सोनबाई, पण लेट आले बाई. हा,
पाऊस पडत होता आम्हाला.
तुम्ही कशाला आले तेव्हा आज? मी होतो ना इथं आम्ही.
हा नव्हतं यायला पाहिजे.
हे बघ, हे बघ, तुम्ही कशाला आले आज? जा, मी आहे इथे. चलो मंडळी, एनिवे निरोप समारंभ आता होत आहे. एक सेकंड, तुम्ही बघू शकता आपली मावशी आणि मावशी बघू शकता. <laughs> या दोन्ही मावशी आहेत आपल्या. काय म्हणता मग? समोर बघा, मस्त आहे. मंडळी बघू शकता, जावयांचा स्टाफ आहे आपल्या.
हा, तोंड जरा सरळ ठेव.
चलो मंडळी,
देख ना भाई, स्टाईल दे हे दे मोबाईल बाबू, काढ माझा फोटो मस्त. ए, ये. कविता काढली तू? ये ना, कधी काढली? आली आहे बरी.
ओके.
हाय मंडळी, तर अशाच प्रकारे आपला सत्कार समारंभ, निरोप समारंभ सोहळा पार पडलेला आहे. आता बघू आता कसं पुढचा का प्रोग्राम काय आहे. सगळं ऑलमोस्ट सगळं तर उरकलं इथलं आता.
हा, आता जेवणाचा
तर बघू आता जेवणाचा प्रोग्राम आहे. झाला आपल्या इथलं प्रोग्राम उरकला ना सगळं?
हा,
चला चला आता ठीक आहे. तर जेवणाची व्यवस्था केली समोरच्या मांडवामध्ये, तर सर्वांनी जेवून घ्यावी. ओके चलो मंडळी, कसं काय तुम्हाला समजेल पुढचा अपडेट काय, कसं काय असणार आहे, प्रोग्राम काय असणार आहे. तर चलो आता निघूया आपण. आता इकडे सगळे माणसं आहेत आपले पुढे दिसले. हाय मंडळी, तर आता आमचं सगळं प्रोग्राम सगळं उरकलेलं आहे. आता आम्ही निघालो घरी जायला. तर मस्त छान एकदम मस्त प्रोग्राम झाला आहे. त्याची निरोप समारंभ झाला आणि असं मस्त जेवलो पण आम्ही आणि आता निघालो घरी जायला. चला आता बघूया, आता सगळं उरकलंय ना आता. तर बघ आता आपला मग नामदेव पण बसला. नामदेव काय म्हणतो, कसा आला कार्यक्रम?
एक नंबर.
एक नंबर पक्का जेवला का तू?
तीन वेळा घेतला.
तीन वेळा घेतलं ना? ही नुसती झोड का जेवण भात <laughs> एवढा जेवतो ना तू?
ए आलू.
<laughs> नुसता येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. मी पण ना मी पण ना असं एवढं अर्धा किलो एकट्याने भाजी खाल्ली असेल एवढी
चना डाल कोबी.
टमाटर कोबी खाल्ली. आता बघू चला आता काय हरकत नाही. आता पाठीमागं सगळं सामान घेतात आपल्या गाडीत टाकतात, जावा आहेत ते आपले. चलो मंडळी, चला मंडळी, तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. कसं कसं काय अजून पुढं काय घडतंय कसं माहिती आहे का. आता खूप दिवसातून आज ब्लॉग करतोय, तर थोडंसं मी थोडंसं हे होतं मला थोडंसं इनसिक्युरिटी का काय, थोडं वेगळंच फील होतं मला, म्हणजे असं धास्ती किंवा घाबरल्यासारखं होतं असं. हे नाही काही हरकत नाही, तुम्ही आपली पब्लिक आहे, आपलीच पब्लिक आहे, सांभाळून घ्याल, समजून घ्याल काही गोष्टी. सो चलो आता उरकलं, आता बस डेपोमध्ये आहेत आम्ही. आता तुम्ही बघू शकता सगळीकडे बस वगैरे लागलेले आहेत. चलो आता भेटू नंतर, आता पुढचा अपडेट काय असेल तर समजेल तुम्हाला. तोपर्यंत बाय बाय. तुम्ही दाखवतो तुम्हाला बघा, मग मी दाखवतो बुके मला. जावाय कसा बुके?
एक नंबर आणि मस्तपैकी आमच्या मम्मी सारखंच हे चमकतं एकदम.
मस्त आहे ना? मस्त भारी आहे ना? <laughs> चमकते ना?
हम्म.
बघू मग दाखव बाजूला काय मम्मीला दाखवते मला. ओ my God, चमकदार.
हे आमच्या चमकदार घड्याळाचे कार्यकर्ते संगीता पारडे.
हा संगीता पारडे, अच्छी बात आहे. चला मम्मी, कसा आला प्रोग्राम पण आपला?
एक नंबर, उत्तम, एकदम उत्तम.
एक नंबर ना? आवडलं ना?
वहिनी तुम्हाला, वहिनी तुम्ही सांगा जरा प्रोग्राम कसा आला?
तुम्ही सांगा कसा आला प्रोग्राम?
खूप छान झाला.
छान झाला ना?
हा.
ओके, मस्त आहे. चला ठीक आहे. आणि मंडळी आता आपली एक आठवण, पप्पांची एक आठवण, एकोणतीस वर्षाची आठवण आता येते, तुम्हाला दाखवतोच मी कसे काय ते. बघा तुम्ही शॉक व्हाल. थोडं पाच मिनिटं थांबा बघता आता. कुठे आपली आठवण इथे ना?
येते.
एकोणतीस वर्ष आठवण त्यांच्यामध्ये, त्यांच्यामध्ये त्याच्यामध्ये काय असतील, कोणाचे लेटर असतील, कोणाचे पत्र असतील.
लय मोठी पेटी आहे,
आहे ना?
राहील का पुढे?
राहील ना पुढे राहील ना,
दरवाजा खोल.
थांबा येऊ द्या अजून. चलो मंडळी, तुम्हाला दाखवतोच मी आता बक्सा, गुलदस्ता.
हे आमची
अरे त्याने मागे ठेवलं आणि पुढे आण.
अनिकेत, अनिकेत पुढे पुढे, अनिकेत पुढे पुढे, इकडे पुढे
चला.
आण ना राईट साईडला.
पुढे.
तर मंडळी बघ ना, दरवाजा खोल, दरवाजा खोल नामदेव.
हे खोल आता, दरवाजा खोल. इथं नाही, इथं नाही, इकडे इकडे.
चलो मंडळी, तिकडे आण ना, इकडे आण ना,
हा? नाही, मी पायवरती येतो ना त्या साईड.
बसेल ना हो. तर मंडळी बघा, एकोणतीस वर्षाची गोष्ट पुराणी, पप्पांची आठवण आहे ती एक तुमचं.
वजन आहे त्याला.
तर बघा, बसेल बसेल, उभी ठेवा, उभी ठेवा, मस्त आहे बघा, हीच ती आठवण,
उभी ठेवा लागेल.
अं, सतरा पा पाचशे त्रेपन्न
आठवण जप. हा, सतरा पाचशे त्रेपन्न मंडळी बघू शकता, पारडे बुवांची, आपल्या बाबांची, पप्पांची.
पारडे बुवा.
हो ना, स्वतः. चला निघू आम्ही आता.
आणि आम्ही येतो, सगळं उरकलं येतो.
चला या लवकर तुम्ही घरी, या या लवकर या.
हा
अनिकेत, लवकरात लवकर यावे सर्व.
चालेल, चला चलो बाय. रामकृष्ण हरी, जय हरी.
हा बाजारात जाणार आहे,
लाला तू काय म्हणतो?
बाजार में जाएगा
काय काय तुझं काम?
आणायचं.
तू येऊच नको ना घरी.
हा चला ठीक आहे, येतो मग संध्याकाळी.
हा
संध्याकाळी लागेल.
हा ठीक आहे मग.
चालेल, चल जा मग. चलो मंडळी, चलो मंडळी, आता निघतो आता फायनली आता मस्त. चलो बाय बाय, नंतर भेटू आपण.
हा चला, बाय.
चलो बाय बाय. हाय मंडळी, तर आता मी आलो आपल्या घरामध्ये. चला, खूप दिवसांनी ब्लॉग बनवते आज. पप्पा काय खातात तिकडे? जान्हवीचं बघलात. चलो मंडळी, कोणते आणलेत? सो गाईज, एकदम अवतार खराब झालेला आहे आता, तुम्हाला दाखवतो. बाला इकडे काय बनवतोय? काय रे, काय घेतलं इकडं?
काय नाही
चलो ठीक आहे, काय हरकत नाही. आपल्याला फक्त खायचं काम करायचं आपण, काय असेल ते बघू आता काय ते. भूक तर लागली मला जोराची, मस्त जेवणार. थोडा फ्रेश होतो आता पहिले, आता जस्ट आलोय, थोडा फ्रेश होतो, नंतर जेवतो आणि परत जायचं मला तिकडे अनिकेतच्या घरी. चला मंडळी, थोडा वेळाने भेटू आपण नंतर मग. हा परत जेवतोय.
आणि रात्री गेलते.
एवढी एवढी भूक लागली तुला? काय केलं? तर मंडळी, तर मस्त भजी आपण काढू. चालू इकडे आता मस्त पद्धतशीर.
भाकरी नाही, भाकरो होता, भाकरो.
ही कसली कांद्याची भाजी ना?
बटाटा.
बटाटा नाही, कांद्याची भाजी.
कांदा नाही, बटाटा भजी मिक्स आहे. गव्हाची भजी आहे, गव्हाची.
गव्हाची. तर मंडळी, नवीन प्रकार आहे आपल्या घरी, गव्हाची भजी बनवतात. इकडे मस्त पापड तळलेत, शेवई कुरडई. थोडा फ्रेश होतो. दोघांचा चालू इकडे कार्यक्रम. आता चालू आम्ही आता. चला पटापटा पटा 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 फ्रेश होऊन घेऊ आणि जेवून घेऊ पहिले, मग जोराची भूक लागली. चला तुम्ही कंटिन्यू करा आपल्या ब्लॉगमध्ये.
तू आज जेवणार आहे
आणि तुम्हाला सॉरी यार, मी जेवत नाही रात्री ना रे.
मग?
तेव्हा मंडळी तुम्हाला परत सांगतो, आता मी दूध फक्त पितो. रात्रीचं रात्रीचं जेवण मी स्किप करतो, जेवतच नाही मी आता. चलो काय हरकत नाही. आणि तुम्हाला आता नवीन नवीन दररोज डेली डेलीचे डेली तुम्हाला नवीन नवीन आपले ब्लॉग बघायला मिळणार आहेत. सो चलो थोडी गुड मिळते.
आता मी आठवण करून तुला.
देतोय, तू जेवणार आहे का?
नाही ना, जेवायला. सॉरी सॉरी, आज नाही जेवणार मी.
नाही.
तीन दिवस झाले, तीन ते चार दिवस झाले मी आता रात्रीचं जेवण स्किप करतो, म्हणजे जेवतच नाही. मस्त मजा वाटतं एकदम. थोडी तब्येत, बॉडी थोडी मेंटेन करतो आता, थोडीशी होईल परत पहिल्यासारखा. तीन महिन्यामध्ये डिसेंबरपर्यंत माझी बॉडी बघायची एकदम पद्धतशीर रिकवर करतो परत.
दरवर्षी त्याच डिसेंबर मध्ये.
काय रे अरे हा असते का तू? चलो एनिवे, चलो फटाफट फ्रेश होतो मी, भेटू नंतर.